Abhishek travel वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. बाय the way, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आज मी चाललो आहे बाय the way खेडला शिवाजीबरोबर. शिवाजी, आपण खेडला चाललो आहे.
किल्ला चाललंय.
हा, ओके, चालेल. खेडला चाललो आहे आम्ही माझ्या काकांकडे, राजू सुसवीरकर आहे त्यांचं नाव. तर मी खेडला जाणार आहे बसने. तर प्रवास करायला सुरुवात करायची. तर तुम्ही लवकरात लवकर जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल ट्रॅव्हल वर्ल्डच्या, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. ते एक्सप्लोर करायचा विचार चालला आहे की त्यांनी खूप जुनं असं घर आहे त्यांचं घर आणि त्यांचा ते बांधलेलं आहे, म्हणजे त्यांनी बांधले ते आणि त्याच्यानुसार आपल्याला पुढे ट्रॅव्हल करायचं आहे, म्हणजे दाखवण्यासारखं. चला निघूया आता ट्रॅव्हलसाठी. Bye bye, see you.
हे आहे by the way pickup point, Chhatrapati Shivaji Maharaj international airport. Chetan बसची पिकअप पॉईंट होता आमचा लक्झरीचा आणि तिथे पिकअप पॉईंट पहिले नव्हतं, कारण आम्ही जागा चुकलेलो आणि माझी बायको मुलं येणार, तर माझा पिकअप पॉईंट मी पुढचं डेस्टिनेशन शिफ्ट केलं आणि मग त्याच्यानुसार आम्ही छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट वोल्वो पकडत गेलो. हे आहे बाय the way Bharne नाका. ॲक्च्युलीमध्ये मी मुंबईवरूनच बाईक घेऊन गेलेलो. मला प्रवासासाठी खूप बेटर पडते आणि विचार केलेला की मी गावी खूप ठिकाणी फिरणार आहे, त्यामुळे मी ती बाईकच पर्सनली घेऊन जाऊन टाकायचं आणि ते खेडला भरणे नाक्याला उतरवून नंतर आपल्या गावी सुखरूप व्यवस्थित पोहोचू, कारण रात्रीचा टाईम होता आणि रिक्षा वगैरे सहसा मोस्ट ऑफ कुठे भेटत नाही आणि अवाढव्य असं खर्च सांगतात. तर त्याच बाबतीत थोडीशी बाईक जरा थोडीशी बेटर पडते, म्हणून मी बाईक कॅरी करून घेऊन मी खेड भरणे नाक्याला उतरलो. दुसऱ्या दिवशी आम्ही बाय the way Kalkadevi मंदिरात जातो, कारण आमची ग्राम दैवत असल्यामुळे ते प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही खेडला येतो तर आम्ही तिकडे जाणं गरजेचं आहे, कारण मला बायको बोलली आपण जर पहिल्यात पहिली सुरुवात आपल्या ग्रामदैवतापासून सुरुवात करा आणि मग त्याच्यानुसार आम्ही पुढचा प्रवास.
Abhishek travel वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. बाय the way, आम्ही चाललो आहे काळकाई मंदिरात. एंट्रन्स आहे काळकाई मंदिराचा.
हवाला. आणि मंदिराचं खूप छान बांधलं आहे. मंदिराचा परिसर आहे बाहेरचा. इथे या साईडला ओटीचं सामान वगैरे भेटतं. तुम्हाला आतमध्ये जर काय द्यायचं झालं तर ओटी सामान देऊ शकता तुम्ही. आणि छान असा परिसर आहे. बाजूने झाडी वगैरे लावलेलं आहे आणि ओपन असल्याकारणाने तुम्ही थोडंसं बघू शकता. असं एंट्रन्समध्ये चाललं आहे. हे काळकाईचं मंदिर आहे. काळकाईच्या मंदिराचं प्रवेशद्वार आणि हे मिराशी बावा रखवालदार आहेत. ॲक्च्युअलमध्ये पुन्हा आलो आहे मी खूप दिवसांनी, असंच बोलायला पाहिजे, कारण एकदा शिमग्याला आलेलो आणि परत आता मे महिन्याच्या सुट्टींना आलो व्हॅकेशनमध्ये मुलाला घेऊन आणि बायकोला घेऊन. आणि हा प्रवेशद्वार आहे, एंट्रन्स. इथे चप्पल काढू शकता. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नसल्या कारणाने आपण इथेच पाहिजे व्हिडिओ बंद करूया. ओके. बाय the पाठी मी कॅमेरा फिरवतो. हे घर आहे राजू सुशील काका. ॲक्च्युअलमध्ये चुलत्यांचं घर आहे या घराला असं. आणि खूप चांगलं असं जपून ठेवलं त्यांनी, म्हणजे जुने दरवाजे वगैरे आहेत आणि कौलारू घर आहे आणि चिऱ्याचं घर आहे मेन म्हणजे. जुन्या अशा त्या ज्या खिडक्यांच्या ते हे आहेत ते पण एकदम जुने सागाचे आहेत. आणि आजकालच्या काळात हे असे घरं थोडीशी टिकणं मुश्किल झालं. ह्यांनी हे चांगल्या प्रकारे टिकवलं आहे असं. तर पुढे त्यांची थोडीशी माहिती घेऊया त्यांच्या घराबद्दल. त्यांनी ते काय त्यांनी लावलं आहे बाजूला कुंपणात, काही काही अशा <clears throat> झाडं लावले आहेत, काही काही असे फळं लावले आहेत, की त्यांची थोडीशी आपण माहिती घेऊया आणि थोडंसं एक्सप्लोअर करूया काय गोष्टी दिसते. म्हणजे गावच्याबद्दल थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला. आणि गावात आपण जेव्हा येतो तेव्हा घराच्या बाजूने कसं अंगण असलं पाहिजे हे थोडीशी आपल्याला त्याची माहिती असणं गरजेचं आहे.
हाय, ॲक्च्युली मी आता घरात चाललो आहे. थोडी घराची माहिती घेऊया आपण बाय the way आणि सुरुवात करूया. हे त्यांचं एंट्रन्स आहे घराचं, जुन्यासारखंच आहे बांधलं त्यांनी. आणि घरातले खांब वगैरे जुने खूप असं, म्हणजे साधारण <clears throat> सागाचे आहेत, कौलर वगैरे. आणि घराचं सामान वगैरे काय ठेवण्यासाठी ही जागा ठेवली त्यांनी. <clears throat> म्हणजे काही तांदूळ वगैरे फ्रीजिंग करून ठेवायचे, जसे काय आता त्यांनी ते कांदे वगैरे फ्रीज करून ठेवले. हां, असं. आणि
अगं, काय उपयोग नाही त्याचा. काय मी बोललो, त्याला शिव्या दिल्या होत्या मी.
जसं त्यांचे हे बाहेर त्यांनी <coughs> आहे का शिवांश? शिवांश आहे का? हां, थांब. हां, तुला बोल तू. ठीक आहे.
आता निघा ऊन नाही तोपर्यंत.
थांब.
उतर मग.
हे किचन आहे त्यांचं. ॲक्च्युलीमध्ये त्यांनी शेगडी सुद्धा खूप जुनी अशी ठेवलेली आहे. अशी ही वाली चूल आहे जुनी खूप त्यांनी ठेवली. आणि चुलीच्या बाजूला म्हणजे ही जुनीच चूल आहे. जेवण वगैरे पहिले इकडेच करायचे ते. आणि त्यानुसार हे बाजूलाच <clears throat> bathroom आहे त्यांचा, आंघोळी करायचं असं. बाय the way, सकाळचे 5 वाजले. काका चाललेत दूध दुवायला. ते मला बोललेले काल की तुला जर सकाळी उठायचं लवकर, तर मग मी सकाळी 5:30 वाजताच उठतो, कारण ते दूध दुवायला जात असतात. ॲक्च्युली चालू आहे ते त्यांचे चार गाई आहे ॲक्च्युअलमध्ये, तर ते त्याचं दूध करतात. सकाळचे 5 वाजता उठतात, साफसफाई वगैरे गोठ्याची करावी लागते. आणि <laughs> मला ते बोलले, तुला सकाळी 5 वाजता उठावं लागतं. मी बोललो, तसं ना, सकाळी 5 वाजता उठतो आणि येतो तुमच्याबरोबर. जरा थोडंसं चाललं त्यांच्याबरोबर.
ॲक्च्युअलमध्ये थोडी डीम लाईट आहे. सकाळचं काळोख आहे थोडा, अजूनही चांगला असा प्रकाश अजून पडलेला नाही, तर थोडी डीम लाईट आहे. तर माझ्याकडे <clears throat> जे उजेड येतो आहे तो तो खूप कमी आहे. तर हा बाय the way त्यांचा गोठा आहे. <clears throat> ते या गोठ्यात गायींना ठेवलं त्यांनी. आणि बघूया आतमध्ये जाऊन त्यांच्या गायी किती. अच्छा, त्यांची 3 वासरं आहेत आणि 4 गायी आहेत. काका, एक गाय गाभण आहे ना?
नाही, सगळ्याच गाई आता गाभण आहे.
अच्छा, सगळेच गाई गाभण आहे. म्हणजे सकाळी त्यांना थोडंसं साफसफाई वगैरे करावी लागते, कारण साफसफाई करणं हा त्यांचं रेग्युलरचं काम आहे आणि ते त्यांना करावंच लागतं, कारण ते साफसफाई केल्याशिवाय दूध धुणं करत नाही. आणि ह्या 4 गाई आहेत. आपण जरी कोणती गोष्ट करते तर आपण जसं आपलं पहिलं घर स्वच्छ करतो तसं ते पहिलं गोठा स्वच्छ करतात, चांगल्या नीट व्यवस्थित करतात आणि त्याच्यानंतर मग ते आपल्या गाईचं दूध काढतात. अच्छा काका, शेणाच्या नंतर काय फायदा होतो का आपला?
फायदा बराच आहे ना.
म्हणजे म्हणजे असं त्याचा म्हणजे उपयोग काय? म्हणजे
शेतीसाठी खत,
शेतीसाठी शेणखत म्हणून यूज करायसाठी, शेणखत म्हणून यूज करावा लागतो.
शेणखत. हा,
ओके, म्हणजे
ते आता शेतामध्ये टाकणार, ते सुकलं ना पावसाळ्यात.
ते हम्म, हम्म, हम्म. हा, ते शेतामध्ये आपलं जाळून वगैरे ते हे करावं लागतं, शेणखत वगैरे करावं लागतं का?
नाही, जाळून नाही, असंच टाकायचं ते.
जाळून नाही, असंच टाकायचं डायरेक्ट
हम्म. एकदम एक नंबर खत ते.
शेणखत आणि एक नंबर सेंद्रिय, सेंद्रिय खत नाही बोलत ना याला?
सेंद्रिय, सेंद्रिय, सेंद्रिय आहे सगळं.
सेंद्रियच ना?
हे रासायनिक नाही.
हे रासायनिक, हे सेंद्रिय. तुम्ही भाज्या वगैरे लावल्याच्या नंतर काका आपलं तुम्हाला एका दोन महिन्यात जर समजा पाऊस वगैरे असेल आपल्या इकडे, कोकणात चांगला पाऊस पडतो, तर एका दोन महिन्यात
हम्म. पावसाळ्याच्या वेळेला आपल्याकडे भाजीपाला जास्त होत नाही.
भाजीपाला नाही होतो. मग इतर इतर टायमाला,
आता ह्या वेळेला होतो जास्त.
ह्या टायमाला होतो. म्हणजे एक साधारण महिना म्हणजे असं
महिन्याभरात पिकाला तयार होतात.
नाही, म्हणजे असा कोणता महिना तुम्ही जास्त करून पीक घेऊ शकता साधारण?
आपण डिसेंबरपासून, डिसेंबर ते जूनपर्यंत.
डिसेंबर ते जूनपर्यंत.
पावसाळी काय होतं, आपल्याकडे पाऊस भरपूर प्रमाणात असतो.
मग तेव्हा त्या टायमाला तुम्ही पाऊस म्हणजे पावसाचं जे पाणी आहे ते साठवून ठेवता?
साठवून नाही.
म्हणजे?
हे पावसाचं पाणी आहे ना, तो आपल्याकडे साठवून ठेवू शकत नाही, एवढा पाऊस असतो आपल्याकडे.
हा, म्हणजे मी विचारतोय तुम्हाला की म्हणजे आपल्याला जे शेवटी रोपांना वगैरे पाणी लागत असेल ना?
ते नदीचं पाणी वापरतो.
हां, ओके.
मोटर लावून.
मोटर लावून, ओके. मग तेवढं मुबलक प्रमाणात येतं म्हणजे तेवढं. कॅमेरा अजून थोडा मोठा घेतो. मोठा म्हणजे ती हँडी जे वाढवायचा. हां, बाय the way आपण मुरुडला चाललो, मुरुड बीचला. आणि तिथे थोडासा निसर्गाचा आस्वाद घेऊया. आणि समुद्र खूप चांगला आहे असा निळाशार समुद्र आहे आणि खूप स्वच्छ असा समुद्र आहे. आपण इथे एन्जॉयमेंटला येऊन थोडी एन्जॉयमेंट करू शकतो. बाय the way आपण मुरुड बीचला पोचलो आहे. मुरुड बीचला खूप सारे वॉटर स्पोर्ट्स आहे. तिथे तुम्ही गाड्या वगैरे लावलेल्या आहेत, टू व्हीलर. तिथे तुम्ही लहान मुलांना वगैरे फिरवायला घेऊन जाऊ शकता त्याच्यावरनं. आणि हॉर्स रायडिंग पण आहे, हॉर्स रायडिंग आहे. आणि इथे कॅमल्स वगैरे पण लावलेले आहेत बाहेर. तुम्ही कॅमल रायडिंग पण करू शकता. लहान मुलांना खूप चांगली खेळण्यासारखी अशा वस्तू आहेत. स्पोर्ट्स राईडसुद्धा आहेत तिथे. स्पोर्ट्स राईडचा मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओ. आपण थोडंसं पुढे पुढे चालत जाऊ, तसं तसं मग तुम्हाला काय ना काहीतरी दिसेल असं.
खूप सारे अशा अट्रॅक्टिव्ह वाटतो आहे. हे बघा, कॅमल लावलेलं आहे. कॅमल्स खेळण्यासाठी आहे. कॅमल्सवरती बसून तुम्ही थोडासा दुबईची फील घेऊ शकता या मुरुडच्या बीचवरती. शिवांश, हाय कर. शिवांश, हाय कर. येस, वॉटर स्पोर्ट्ससुद्धा आहेत तिथे, गेम्ससुद्धा भरपूर आहेत आणि प्राईजवरती डिपेंड आहे किती काय आहेत. आपण थोडं बघूया प्राईज किती असणं गरजेचं आहे. परफेक्ट असेल तर ठीक आहे, नाहीतर मग बघायचं. खूप निळाशार असा बीच आहे, साफसुथरा आहे ॲक्च्युअलमध्ये बीच मुरुड. मला वाटलेलं थोडंसं घाण केलं असेल या लोकांनी, पण नाही. सो खूप स्वच्छता असं ठेवलेली आहे बीचला. नाही नाही नाही, मुलांसाठी खेळायसाठी खूप चांगली जागा आहे, वॉटर स्पोर्ट्स वगैरे.
हे आहे मार्लेश्वर मंदिर. मार्लेश्वर मंदिराचा परिसर खूप छान आहे, कारण बाजूनी डोंगर असल्या कारणाने त्याचं जे मंदिराचा जो मुख्य गाभारा आहे तो खूप छान वाटतो. आणि ॲक्च्युअलमध्ये ते गुफा आहे, जे मार्लेश्वर जे शंकर हे आतमध्ये गुफेच्या आतमध्ये त्यांची त्याची पिंडी आहे. तर डोंगर भाग असल्या कारणाने थोडंसं पावसात थोडी जास्त मजा असते, कारण तिथे या ठिकाणी धबधबा पडतो, तर तो खूप बघण्यासारखा असतो, कारण खूप लोक भाविक जास्त करून पावसात येतात या मार्लेश्वर मंदिरात, कारण पावसाची मजा घेण्यासाठी आणि त्या धबधबा पाहण्यासाठी सुद्धा.